मणिपूरचा इतिहास हा एका अर्थाने अस्वस्थतेचा, अशांततेचा आणि हिंसेने भरलेला असा इतिहास आहे. राजकीय सत्ता मैतेईंकडे, आर्थिक नाड्या मैतेईंच्या हातात, पण कुकींकडे काही महत्वाचे अधिकार, असा हा गुंता मणिपूरमध्ये आपल्याला असलेला दिसतो. गेल्या 2-2.5 महिन्यांमध्ये तब्बल 150 लोक मारले गेले, 60,000 लोक बेघर झालेले आहेत, निर्वासित झालेले आहेत. भारत सरकारने तिथे सैन्य तैनात केलेलं आहे. एव्हाना खरं तर सरकार बडतर्फ व्हायला पाहिजे होतं, पण भाजपचं सरकार असल्यामुळे भाजपने ते सरकार काही बडतर्फ केलं नाही. गेल्या 2.5 महिन्यात तुम्ही काल परवापर्यंत पंतप्रधानांचं मणिपूरबद्दल एक वक्तव्य देखील कधी ऐकलं नसेल. एवढं मौन, ज्यांना मौन मनमोहन सिंग म्हटलं गेलं त्या मनमोहन सिंगांनी सुद्धा बहुधा कधी ठेवलं नसेल. स्त्रियांना नग्न करून त्यांची धिंड काढली गेली, त्यांचा राग आणि त्यांच्या वतीने इतर समाजाचा राग याला वाट कशी मिळणार? नमस्कार. आज मणिपूरच्या महागुंत्याबद्दल थोडी चर्चा आपल्याला करायची आहे. अगदी अलीकडेच परवाच्या दिवशी मणिपूरमध्ये घडलेल्या एका दुर्घटनेबद्दलचा व्हिडिओ प्रचलित झाला. खरं तर महिलांना विवस्त्र करून त्यांची धिंड काढली आणि त्यांच्यावर अत्याचार जमावाने केला, ही घटना मे महिन्यातली होती. पण काही ना काही कारणाने तो व्हिडिओ मात्र आत्ता लीक झाला आणि तोपर्यंत आश्चर्याची गोष्ट म्हणजे एवढ्या संतापजनक गोष्टीबद्दल ना भारत सरकारने काही कृती केली होती ना manipur सरकारने काही कृती केली होती. म्हणजे आपली सरकार कोणत्याही प्रश्नाबद्दल किती असंवेदनाशील असू शकतात याचा हा एक उत्तम नमुना आहे. आता ही जी चर्चा झाली आहे ती मणिपूरबद्दल चर्चा न करता मग दुसरीकडे जेव्हा काही होतं तेव्हा तुम्ही का बोलला नाहीत अशा प्रकारची चर्चा झाली आहे. पण या निमित्ताने मणिपूरमधला गुंता नेमका काय आहे हे जरा आपण समजून घेतलं पाहिजे. manipur हे जेमतेम किती 22,000 स्क्वेअर किलोमीटर क्षेत्रफळाचं राज्य आहे. म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या भाषेत सांगायचं झालं तर धुळे, जळगाव, नंदुरबार असे समजा 3 जिल्हे तुम्ही घेतलेत तर जेवढा होईल तेवढं क्षेत्रफळ असलेलं हे राज्य आहे. लोकसंख्येचं म्हणाल तर जेमतेम 32 लाख किंवा त्याच्या आसपास लोकसंख्या आहे. असं हे छोटं राज्य 72 साली त्याला राज्याचा दर्जा मिळाला तेव्हापासून एक घटक राज्य म्हणून भारतामध्ये आहे. पण 49 सालीच जेव्हा तिथला संस्थानिक, तिथले जे राजे होते त्यांनी सामीलनामा लिहून दिला तेव्हापासून तिथे एक खदखद अशी आहे की तो जबरदस्तीने किंवा सक्तीने लिहून घेतला आणि त्यामुळे मणिपूरचा इतिहास हा एका अर्थाने अस्वस्थतेचा, अशांततेचा आणि हिंसेने भरलेला असा इतिहास आहे. त्यात भर पडली आहे ती म्हणजे मणिपूरमधला ज्याला खोऱ्याचा भाग म्हणता येईल, म्हणजे डोंगरांच्या आतला भाग, मैदानी प्रदेश आहे, तिथं मैतेई समाजाचे लोक राहतात. त्यांची साधारणपणे 53% लोकसंख्या आहे.
उरलेल्यांमध्ये 24% आसपास डोंगराळ प्रदेशात राहणारा कुकी समाज आणि बाकीच्यांमध्ये एक मोठा नागा समाज आणि इतर आदिवासी, हे सगळे अवतीभोवतीच्या डोंगराळ प्रदेशामध्ये राहणारे आदिवासी आहेत. आदिवासींचं रक्षण करण्याच्या धोरणाप्रमाणे त्यांना काही खास अधिकार दिलेले आहेत. त्यातला उदाहरणार्थ एक अधिकार असा आहे की जर मैतेईंना आदिवासी भागामध्ये जाऊन स्थायिक व्हायचं असेल तर ज्याला आदिवासींच्या भागातल्या ऑटोनॉमस डिस्ट्रिक्ट काउन्सिल्स म्हणतात त्यांची परवानगी घ्यावी लागते. याच्या उलट आदिवासींना मात्र मैतेई भागामध्ये यायला अशी परवानगी घ्यावी लागत नाही आणि त्यामुळे मैतेईंमध्ये अस्वस्थता आहे. मैतेई आणि कुकी यांच्यामध्ये पूर्वापार वैमनस्य म्हणता येईल अशी संबंध किंवा स्थिती आहे. राजकीय सत्ता मैतेईंकडे, आर्थिक नाड्या मैतेईंच्या हातात, पण कुकींकडे काही महत्वाचे अधिकार, असा हा गुंता मणिपूरमध्ये आपल्याला असलेला दिसतो. त्यातून गेल्या काही वर्षांपासून मणिपूरच्या मैदानी प्रदेशात यायला परमिट असलं पाहिजे अशी मागणी मैतेईंनी लावून धरली होती. आणि दुसरीकडे आपल्याला असं दिसतं की आम्हाला आदिवासींचा दर्जा द्या अशी मैतेईंची दुसरी मागणी होती. त्यांना असं वाटत होतं आणि अजून वाटतंय की आदिवासी दर्जा आपल्याला मिळाला की मग ह्या प्रकारचे सगळे असंतुलन जे आहेत ती संपुष्टात येतील. यातून मे महिन्यामध्ये आदिवासी विशेषतः कुकी आणि मैतेई यांच्यामध्ये हिंसाचाराचा भडका उडाला. त्याच्यात एक गंमत अशी आहे आणि दुर्दैव असं आहे की या दोन्ही गटांकडे शस्त्रास्त्र भरपूर आहे. मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे मणिपूरमध्ये मुळातच हिंसेची पार्श्वभूमी आहे, इतकी की तिथे वेगवेगळे भारतापासून स्वतंत्र होऊ पाहणाऱ्या गटांपासून अनेक गट आहेत, काही भूमिगत आहेत आणि त्यांच्याकडे शस्त्र आहेत. 1980 पासून तब्बल 25 वर्ष 4 सालापर्यंत Armed Forces Special Powers Act नावाचा भारत सरकारचा जो कायदा आहे तो मणिपूरमध्ये लागू केलेला होता. याचा अर्थ असा झाला की जरी तिथे निवडून आलेलं सरकार असलं तरी सैन्य दलांना तिथे खास अधिकार होते. त्याच्यातून वेळोवेळी संघर्ष झाले, सैन्य दलाने अत्याचार केल्याच्या तक्रारी आल्या आणि अखेरीस 2004 साली एका बलात्काराच्या प्रकरणामुळे केंद्र सरकारने हा कायदा तिथनं मागे घेतला, पण शस्त्रास्त्र तशीच राहिली आणि त्यामुळे काँग्रेसचं सरकार असतानाच्याही काळात तिथे हिंसाचार होता. पुढे काँग्रेसमध्येच असलेले बिरेन सिंग हे 16 साली भाजपमध्ये गेले आणि 17 साली मुख्यमंत्री बनले. तेव्हापासून ते मुख्यमंत्री आहेत आणि त्यांना हा हिंसाचार काही रोखता येत नाहीये.
याचं कारण मैतेई समाजाचं आपण रक्षण करतो असंही त्यांना दाखवायचंय आणि मणिपूरचं रक्षण आपण करतो असंही त्यांना दाखवायचंय. या गुंत्यामधनं आत्ता झालेला हा सगळा हिंसाचार उफाळलेला आहे. गेल्या 2-2.5 महिन्यांमध्ये तब्बल 150 लोक मारले गेले, 60,000 लोक बेघर झालेले आहेत, निर्वासित झालेले आहेत. भारत सरकारने तिथे सैन्य तैनात केलेलं आहे. एव्हाना खरं तर सरकार बडतर्फ व्हायला पाहिजे होतं, पण भाजपचं सरकार असल्यामुळे भाजपने ते सरकार काही बडतर्फ केलं नाही आणि ह्या सरकारला तर काही झेपत नाही, पण केंद्र सरकारने देखील याच्यामध्ये फारसं लक्ष घातलं नाही. गेल्या 2.5 महिन्यात तुम्ही काल परवापर्यंत पंतप्रधानांचं मणिपूरबद्दल एक वक्तव्य देखील कधी ऐकलं नसेल. एवढं मौन, ज्यांना मौन मनमोहन सिंग म्हटलं गेलं त्या मनमोहन सिंगांनी सुद्धा बहुधा कधी ठेवलं नसेल. एकूण हा जो तिढा आहे त्याच्यातनं मोठा धडा काय घ्यायचा आहे तो असा आहे की एक समाज मोठ्या संख्येने असतो तेव्हा त्याला असं वाटायला लागतं की हे राज्य आपलं आहे, आपली इथे दादागिरी असावी, आपलं इथे वर्चस्व असावं. याला बहुसंख्याकवाद म्हणतात. मणिपूरमध्ये तो बहुसंख्याकवाद बोकाळू दिला गेला. देशामध्येही तशाच प्रकारचा बहुसंख्याकवाद सध्या चेकाळलेला आहे आणि असं केंद्र सरकार मणिपूरमधल्या बहुसंख्याकवादाला कसा काय आळा घालेल असा प्रश्न त्यातनं निर्माण होतो. पण त्यामुळे संघराज्य व्यवस्था असेल, लोकशाही असेल किंवा कायद्याचं राज्य असेल, या सगळ्या गोष्टी पायदळी तुडवून हिंसेचं राज्य मणिपूरमध्ये निर्माण झालं ही वस्तुस्थिती आहे. आज आपण हे बोलत आणि ऐकत असताना सुद्धा मणिपूर अजून धुमसतोय. आता कुकी समाज उलट प्रतिहल्ले करून आपल्यावरती झालेल्या या अपमानाचा आणि अत्याचाराचा बदला घेतोय. कोणत्याही समाजाने असं झुंडीचं राज्य आणणं हे चुकीचं असतं हे आपण इथे बसून बोलू शकतो, पण ज्या स्त्रियांना नग्न करून त्यांची धिंड काढली गेली त्यांचा राग आणि त्यांच्या वतीने इतर समाजाचा राग याला वाट कशी मिळणार? जोपर्यंत न्याय मिळत नाही, कायद्याचं राज्य येत नाही, तोपर्यंत आपली लोकशाही अशीच असुरक्षित राहणार का? असे अत्यंत गुंतागुंतीचे प्रश्न मणिपूरने आपल्या पुढे ठेवलेले आहेत. नमस्कार.